पक्षाच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी या नात्यानं या ठिकाणी अकोले एज्युकेशन संस्थेच्या संदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आपली भूमिका विशद केलेली आहे. तरी पण आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जिल्हा सेक्रेटरी या नात्यानं काही 5 मुद्द्यांवर या ठिकाणी 5 मुद्दे मी आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मांडणार आहोत. या ठिकाणी आमचं पहिल्यांदा म्हणणं आहे का अकोला एज्युकेशन संस्था या संस्थेचं सभासदत्व हे खुलं केलं गेलं पाहिजे, ही आमची सर्वप्रथम मागणी आहे. त्याच्यानंतर जी काही संस्थेची घटना आहे ती कालबाह्य झालेली आहे, त्यातल्या काही तरतुदी ह्या लोकशाही मूल्यांचा भंग करणाऱ्या आहेत, त्याच्यामुळं त्या ठिकाणी ती खाजगी मालकीचे संस्था कशी केली जाईल अशा प्रकारच्या त्या ठिकाणी तरतुदी केलेल्या आहेत, तर त्याबद्दल तो घटनेमध्ये तरतूद केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघतो का कोणत्याही सार्वजनिक संस्थेची मालमत्ता ही त्या संस्थेच्या ट्रस्टीची किंवा मालकीची होत नाही, परंतु तशा प्रकारचे बदल त्या संस्थेच्या घटनेमध्ये केले गेलेले आहे, त्याच्यातही बदल केला पाहिजे हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचबरोबर संस्थेची जी काही उभारणी झाली या उभारणीमध्ये अकोले तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या देणग्यांमधून त्या संस्थेची उभारणी केली गेलेली आहे, म्हणून तशा प्रकारचा घटनेमध्ये त्या ठिकाणी बदल केला गेला पाहिजे हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही सार्वजनिक संस्थेमध्ये सभासदांना आणि सर्वसाधारण सभेला अधिकार दिलेले असतात, परंतु त्या घटनेमध्ये तशा प्रकारचा बदल केलेला आहे का त्या ठिकाणचे सर्व अधिकार जे काही आहेत त्या ठिकाणच्या ट्रस्टीला आणि त्या ठिकाणच्या व्यक्तीला दिले गेलेले आहेत. अशा अनेक प्रकारच्या त्या घटनेमध्ये बदल केलेले आहेत. पण सर्वप्रथम या 5 मुद्द्यावर आमची या ठिकाणी मागणी आहे का या संदर्भामध्ये त्या घटनेत बदल केले गेले पाहिजे. आता काल परवा 2 दिवसापूर्वी या ठिकाणी आमदार किरणजी लहामटे यांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी मुद्दे विशद केलेले आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आता काल परवा या संस्थेला एक पत्र दिलेलं आहे. या संदर्भामध्ये त्यांनी 7 दिवसाची मागणी केलेली आहे, 7 दिवसाच्या आत बैठक लावावी, परंतु आम्ही या ठिकाणी मागणी करतोय का 7 दिवस हे फार होत आहेत, पुढे कॉलेजचे ॲडमिशन आहेत, शाळा कॉलेजेस सुरू होणार आहेत, त्याच्यामुळं 2 दिवसातच या ठिकाणी त्यांनी तातडीने बैठक लावावी अशा प्रकारचं पत्र महाविकास आघाडी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. त्याची तातडीने अंमलबजावणी करावी आणि 2022ला जे काही लेखी आश्वासन माननीय मधुकररावजी पिचड यांनी दिलेलं होतं त्याची अंमलबजावणी करावी ही महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करतो. थांबतो. इन्किलाब जिंदाबाद.